नेपाळमध्ये आज राष्ट्रपती रामचंद्र पौडेल, नेपाळचे लष्करप्रमुख अशोकराज सिगडेल आणि आंदोलकांचे प्रतिनिधी यांच्यात हंगामी सरकार स्थापनेबाबत चर्चा होणार आहे. आंदोलकांनी हंगामी पंतप्रधानपदासाठी माजी सरन्यायाधीश सुशीला कार्की यांचं नाव सुचवलं आहे. एकोणीसशे एकोणनव्वदपासून सरकारी अधिकारी म्हणून काम करणाऱ्यांच्या संपत्तीची चौकशी करण्यासह इतर मागण्या आंदोलकांनी केल्या आहेत. नेपाळचे राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी सर्व जनतेला शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. नेपाळमधली परिस्थिती पूर्ववत करण्यासाठी संविधानिक चौकटी अंतर्गत शक्य ते सर्व प्रयत्न केले जात आहेत, असं आश्वासन त्यांनी आज प्रसिद्धीपत्रकातून जनतेला दिलं. दरम्यान भारतानं खबरदारी म्हणून तात्पुरत्या स्वरूपात बंद केलेली नेपाळला जाणारी हवाई सेवा पुन्हा सुरू केली आहे. एअर इंडिया आणि इंडिगो या भारतीय हवाई कंपन्यांनी आपल्या नेहमीच्या विमान फेऱ्यांसह अतिरिक्त विमानसेवा सुरू केल्याचं केंद्रीय विमान वाहतूक मंत्री राममोहन नायडू यांनी सांगितलं. नेपाळमध्ये निर्माण झालेल्या अनिश्चिततेच्या स्थितीनंतर आंदोलकांच्या एका गटानं तिथल्या माजी न्यायाधीश सुशीला कार्की यांनी पंतप्रधान पदाची जबाबदारी स्वीकारावी असा प्रस्ताव दिला आहे. दरम्यान कार्की यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल नितांत आदर व्यक्त करत भारताकडून नेपाळला सातत्यानं मिळत असलेल्या पाठिंब्याबद्दल भारताची प्रशंसा केली आहे. भारतासोबत नेपाळचे कायमच चांगले संबंध राहिले असून पुढेही ते संबंध अधिक दृढ व्हावेत असा आमचा प्रयत्न असेल, असं कार्की यांनी म्हटलं आहे. आपल्या पंतप्रधान पदाविषयी काहीही निश्चिती नाही, मात्र संधी मिळाली तर देशाची सेवा करायला आवडेल, असंही कार्की यांनी म्हटलं आहे.